मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आणि शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष मनोज बाबा शिंदे म्हैसाळकर यांचा वाढदिवस उत्साहात साजरा झाला. राजकीय, सामाजिक क्षेत्रातील अनेकांनी प्रत्यक्ष भेटून आणि फोनद्वारे मनोज शिंदे यांना शुभेच्छा दिल्या, अभिष्टचिंतन केले. मनोज बाबा शिंदे यांना प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, आमदार सत्यजित देशमुख, अरुण लाड, सुरेश खाडे, अशोक माने, माजी खासदार राजू शेट्टी, माजी राज्यमंत्री अजितराव घोरपडे, पृथ्वीराज देशमुख, जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा जयश्री पाटील, बाळासाहेब होनमोरे, पक्षनिरीक्षक व्ही पी पाटील, जिल्हाध्यक्ष देवराज पाटील, संजय बजाज, मकरंद देशपांडे, संग्रामसिंह देशमुख, मोहन वनखंडे यांच्यासह अनेक नेत्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. मिरजेतील मोहनराव शिंदे दूध संघ आणि मोहनराव शिंदे पतसंस्था म्हैसाळ येथे मनोज शिंदे यांनी वाढदिवसानिमित्त शुभेच्छा स्वीकारल्या. मिरज शहर, मिरज तालुक्यातील तसेच जिल्ह्यातील सर्व क्षेत्रातील नागरिकांनी मनोज शिंदे यांना शुभेच्छा दिल्या. मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखाना या ठिकाणी देखील मनोज शिंदे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. म्हैसाळमधील ग्रामस्थांसाठी सांस्कृतिक कार्यक्रमाचे देखील आयोजन करण्यात आले होते. मनोज बाबा शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त म्हैसाळ या ठिकाणी विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या ठिकाणी लावणी सम्राज्ञी गौतमी पाटील यांच्या लावण्यांचा कार्यक्रम सादर करण्यात आला. यावेळी गौतम गौतमीच्या अदांनी तरुणाई घायाळ झाली होती. मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष परसाप्पा पाटील, कार्यकारी संचालक देवराज लोकरे, दूध संघाचे व्यवस्थापक मिलिंद पाटील, आबासाहेब शिंदे, सर्व सेवा सोसायटीचे उपाध्यक्ष नरसिंह संगलगे, मुस्ताक सौदागर, बापूसो बुरसे, अभिजित हारगे, संगीता हारगे, विराज कोकणे आदींसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी मनोरमादेवी शिंदे, परेश शिंदे, शालिवाहन शिंदे, कैलाससिंग शिंदे, गिरिजादेवी शिंदे, सुशांत घोरपडे, चेतन शिकलगार, सुरेश खाडे प्रमुख उपस्थित होते.